नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel. Umarkhed नगरीमध्ये नितीनभाऊ भुतडा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य सांस्कृतिक क्रीडा महोत्सव, अभिष्ट चिंतन सोहळा व विविध कार्यक्रमाचे आयोजन. उमरखेड येथे भाजपा यवतमाळ व पुसद जिल्हा समन्वयक आदरणीय श्री नितीनभाऊ भुतडा यांच्या वाढदिवसानिमित्त सात मार्च ते नऊ मार्चपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री नितीनभाऊ भुतडा यांचे लोटस निवासस्थान येथे नाथनगर येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे व अकरा वाजता भव्य क्रिकेटचे खुले सामने जिल्हा परिषद मुलांची शाळा पुसद रोड येथे आयोजित केले आहे आणि संध्याकाळी सहा वाजता बंग लेआउट महागाव रोड उमरखेड या ठिकाणी आदरणीय नितीनभाऊ भुतडा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य सांस्कृतिक क्रीडा महोत्सव व अभिष्ट चिंतन सोहळा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा महाकला आविष्कार, गीत संगीत, पारंपरिक नृत्याचा संगम सोहळा आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला हास्य सम्राट तथा सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे, सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर व समूह, सुप्रसिद्ध गायिका सावनी रवींद्र, सुप्रसिद्ध गायक राहुल सक्सेना प्रमुख आकर्षण बनले आहे. चला हवा येऊ द्या या हास्यरंगाचा सोहळा आयोजित केला आहे. आठ व नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य दोन दिवसीय बॅडमिंटन स्पर्धा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल उमरखेड येथे आयोजित केली आहे व नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांच्या वाढदिवसानिमित्त आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या सहकार्यातून भव्य आरोग्य महाशिबिर, मोफत रोगनिदान व शस्त्रक्रिया या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराला मेडिसिन तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, सर्जरी तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ व मुखरोग तज्ज्ञ अशा विविध आजारांची तपासणी, उपचार व शस्त्रक्रिया या शिबिरामध्ये केल्या जाणार आहे. तरी उमरखेड महागाव तालुक्यातील सर्व नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा व नितीन भाऊ भुतडा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आशीर्वाद द्यावे असे आवाहन माननीय नितीनभाऊ भुतडा मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले आहे.